veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आर्वीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिवस उत्साहात साजरा. राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पदाधिकाऱ्यांना आवाहन. पराभवानं खचू नका, येणारा काळ आणि वेळ आपलाच. प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांची गर्जना. एकच लक्ष, मिशन 2024 विधानसभा जिंकणे. Wardha जिल्हा अध्यक्ष शरद शहारे यांच्या नेतृत्वात प्रमुख पदाधिकारी मुंबई दरबारी आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे, महिला ग्राम जिल्हाध्यक्षा अश्विनी शिरपूरकर, जिल्हा सचिव गजानन लाखे, प्रवीण तिमांडे व जिल्ह्यातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांशी प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांची भेट व येत्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात दिला कानमंत्र. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी रायगड लोकसभेत विजयी झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देत अभिनंदन केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांचे जनसंपर्क कार्यालयात रोजगार स्वयंरोजगार Wardha जिल्हाध्यक्षा रेखा वानखेडे, सामाजिक न्याय आर्वी विधानसभा अध्यक्षा अर्चना धवने, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव धानोरकर, आर्वी शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर, युवक विधानसभा अध्यक्ष कमलेश चिंधेकर यांच्या पुढाकारात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 25व्या वर्धापन दिनानिमित्त महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून मिष्टान्न वाटप करण्यात आलं. तसेच पक्ष कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिस्थिती कशीही असली तरी अजितदादांसोबतच असा संदेश दिला. यावेळी प्रामुख्यानं अजय मेश्राम, धीरज शेंडे, समीर भाऊ अन्सारी, रशीदभाई, विकी मेश्राम, किरण बरवटकर, आर्वी तालुका अध्यक्षा माधुरी सपकाळ, प्रतिभा पोटफोडे, भारती पोटफोडे, रुपाली गडहाट, वासुदेव भाऊ सपकाळ, संगीता मेश्राम, बरखा शेंडे, प्रफुल्ल भाऊ सोमकुवर, शुभांगी धानोरकर व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.